नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
विद्यानगर जत मधील अंतर्गत रस्त्याचे भूमिपूजन समारंभ आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या हस्ते संपन्न. जत नगर परिषद, जत तालुका जत, विद्यानगर परिसरातील रस्त्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून विधान परिषद आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब यांच्या शुभ हस्ते रविवार दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी गुलाबराव पाटील घर ते कोडक घर पर्यंतचे गटारीचे आणि ट्रिमिक्स रस्ता वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत तयार करण्यासाठी भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमात मान्यवरांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. या प्रसंगी जतमधील विविध भाजपाचे पदाधिकारी डॉक्टर रवींद्र आरळी, ॲडव्होकेट श्री प्रभाकर भाऊ जाधव, माननीय श्री विक्रम ताड साहेब, माननीय श्री अण्णा भिसे, आर पी आयचे संजय कांबळे साहेब, डॉक्टर श्रीपाद जोशी सर, श्री चंद्रकांत खासनीस साहेब, श्री अमोल जोशी सर, श्री अमित कुलकर्णी, श्री तानाजी भोसले साहेब, हरीश माळकोडगी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यानगरमधील वार्ड नंबर आठ आणि वार्ड नंबर नऊ मध्ये हा कार्यक्रम अनेक भाजपा नेत्यांच्या आणि मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला खरा, पण विद्यानगरमधील वार्ड क्रमांक आठ आणि वार्ड क्रमांक नऊ मधील भाजपा महिला तालुका अध्यक्ष डॉक्टर ममता तेली मॅडम, भाजपा माजी सरचिटणीस माननीय श्री हरिभाऊ खापरे साहेब यांच्या घरासमोरील रस्ता हा कर्नाटक महाराष्ट्र सीमा प्रश्नाप्रमाणेच उपेक्षित राहतो की काय, असा प्रश्न विद्यानगरमधील नागरिकांच्या समोर उपस्थित झाला आहे. हा रस्ता श्री साईप्रकाश मंगल कार्यालयासमोरचा रहदारीचा रस्ता होणे गरजेचे आहे. तरी संबंधित अधिकारी आणि प्रशासन यांनी यावर मार्ग काढून हा दुर्लक्षित आणि उपेक्षित राहणारा रस्ता दुरुस्त करून चांगला रस्ता व्हावा, अशी विनंती नगर परिषद जत यांच्याकडे केली जात आहे.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.